नर्मदे हर. तर बघा आज इतकं धुकं आहे की पुढं काहीच दिसत नाही आहे, मोबाईलमध्ये पण दिसत नाही आणि समोर डोळ्याने पण दिसत नाही. तर आम्ही निघालो आहोत पुढच्या मार्गाकडे. माझ्या संग आहेत एम पीचे बाबा आणि काही महाराष्ट्रीयन आहेत, ते मागं आहेत आणि ते दिसत पण नाही, ते जवळच दिसतंय फक्त. आणि कोहऱ्यामध्ये बारीक बारीक पाऊस पण चालू आहे. आता सध्या आम्ही आहोत अमरकंटकच्या मागे तेहतीस किलोमीटर सॉरी पस्तीस किलोमीटर आहोत. आम्ही आज संध्याकाळपर्यंत अमरकंटक येथे पोहोचणारच आहोत. नर्मदे हर, नर्मदे हर. हातात मोबाईल सुद्धा धरता येत नाही, इतकं थंडी आहे. नर्मदे हर. नारी बघा चौबाजूने नुसतं धुकं आहे आणि या धुक्यातून रस्ता बघत बघत पुढे मार्गस्थ होत आहे. भरपूर सारे परिक्रमा असे आहेत, काही मागे चाललेत काही पुढे चाललेले आहेत. आणि सकाळचे आठ वाजून गेलेले आहेत आता. नर्मदे हर, नर्मदे हर. तर अमरकंटक राहिलेला आहे तीस किलोमीटर फक्त. बघूया आज जाणं होतं का नाही. नर्मदे हर, नर्मदे हर. आज नुसतं धुक्याचं साम्राज्य आहे, नुसतं धुकं, नुसतं धुकं आहे. धुक्यामध्येच आज धुक्यातच प्रवेश आहे, प्रवास करायचा आहे धुक्यातून. नर्मदे हर. रामकृष्ण हरी. तर पुढे आल्यानंतर आत्ताशी थोडं धुकं कमी झालेलं आहे, दिसायला लागलेलं आहे आणि सूर्यदेवता पण वरती आलेले आहेत बघा. नर्मदे हर. आत्ता वाजले आहेत सकाळचे जवळजवळ आठ ते नऊ वाजून गेलेले आहेत. टायमिंग झालेला आहे असा. नर्मदे हर. हे बघा एकदम विरळ वातावरण. आता थोडं थोडं वरती चाललेलं आहे मी अमरकंटककडे. जसं जसं जातोय तसं तसं थंडी वाढत चाललेली आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. बघा आता आपल्याला पुढे गेल्यानंतर आता डांबरी सडक लागणार आहे. आत्ता एक बाबाजींनी सांगितलं आहे सर्व कसं कसं जायचं ते, कुठून जायचं. नर्मदे हर. अरे तर आता बघा जंगल एरिया लागला मला थोडा आणि धुकं पण निघून गेलेलं आहे. माझ्या मागं बघू शकता. आणि आता कच्ची सडक लागलेली आहे, कच्च्या सडकेनं पुढे प्रस्थान करत आहे. नर्मदे हर, नर्मदे हर.
आणि मला अमरकंटक राहिलेलं आहे अठरा ते एकोणीस किलोमीटर. मी आज जाण्याचा प्रयत्न करणारच आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, रामकृष्ण हरी. तर येथील पारंपरिक नृत्य बघायला मिळालेलं आहे. सर्वांना सारखाच पोशाख आहे, काही लाल, काही भगवे, काही निळे आणि डोक्याला तुरा लावलेला. मस्त असं येथील पारंपरिक नृत्य आहे मध्य प्रदेशातील आदिवासी भागातील. नर्मदे हर, रामकृष्ण हरी. तर मला आता असं जंगल लागलेलं आहे. जंगलातून मी पुढे प्रस्थान करत आहे. अजून दोन ते तीन गावे राहिले तर नंतर मग कपिलधारा येणार आहे. आपण जंगलातून बघा, जंगलाचा आस्वाद घेत आता मी पुढे मार्गस्थ होत आहे. नर्मदे हर, नर्मदे हर.
इकडनं मोटरसायकल येतात, फोर व्हीलर पण येतात, काहीच अडचण नाही आहे. हा नवीन मार्ग आहे एक, त्या मार्गाने पण पुढे जात आहोत. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. पुन्हा असा जंगल लागलेला आहे आपल्याला. तर जंगल मार्गाने आपण पुढे प्रस्थान करत आहोत अमरकंटककडे. बघूया काय काय बघायला मिळतं नवीन नवीन. तर अजून कपिल धारा काय आलेली नाही आहे, बघू तो कुठपर्यंत आहे. मला तर निश्चय आहे की मैया क्रॉस होणार नाही, याचं मी पुरेपूर्ण हे करतोय, कारण मैयाची खूप छोटी धारा असणार आहे तिथे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, हर रामकृष्ण हरी. तर या पगदंडीने मी आता मार्गस्थ होत आहे. हे बघा, पूर्ण जंगल आहे अमरकंटक येथील आणि या जंगलातून वाट काढत काढत म्हणजे पगदंडीनं अमरकंटककडे प्रस्थान करत आहे. आता मला अम असे चिंध्या वगैरे लावलेलं असतं, निशाणी आहेत प्रत्येक ठिकाणी, निशाणी केलेली आहे बघा, बोर्ड लावलेले आहे, निशाणी केलेली आहे. आणि असल्या मार्गाने आम्ही अमरकंटककडे मी प्रस्थान करत आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. असे चिंध्या लावलेल्या आहेत प्रत्येक ठिकाणी. नर्मदे हर. आणि जो बारीक आवाज येतोय झुळझुळ, तो मैयाचा आहे. मैयाच्या तटाने आनंद घेत जंगलाचा, अमरकंटकच्या जंगलाचा आनंद घेत मी पुढे मार्गस्थ झालेलो आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
असे खड्डे पण आहेत आणि पूर्ण जंगलाचा रस्ता आहे. आता दहा किलोमीटरपर्यंत जंगल आहे आणि आपण पोचणार आहोत दोन तासाने अजून. नर्मदे हर. काही वेगळं दिसलं तर अपडेट देत राहील. नर्मदे हर. तर अजून घनदाट जंगल लागलेलं आहे आता. आता सध्या आहे मधोमध मी जंगलाच्या आणि ठिकठिकाणी बोर्ड लावल्यामुळे काही तकलीफ होत नाही. बोर्ड का असे बोर्ड लावलेले आहेत नर्मदा परिक्रमाचे ठिकठिकाणी, त्यामुळे काही वाटत नाही. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. अजून थोडंच राहिलेलं आहे असं मला वाटतंय, कारण स्पीकरचा आवाज येतो एक ठिकाणाहून. बघूया किती किलोमीटर आहे अजून. नर्मदे हर, नर्मदे हर. अजून भरपूर जायचं आहे. नर्मदे हर. सर्व जंगल आहे सर्वत्र. हर रामकृष्ण हरी. तर मी आता सध्या आहे दूधधारापाशी, पण उल्लंघन होऊ नये म्हणून मी तिकडे जाणार नाही आहे. आणि तिकडे गेलं तर मैयाचे उल्लंघन होतं, त्यामुळे मी काय जात नाही आहे. नर्मदे हर. तर आता मी या दिशेने वरती निघणार आहे. नर्मदे हर. तर हे आहे दूधधारा. नर्मदे हर. उल्लंघन होत असतं कारण आपण सध्या परिक्रमेत आहोत, त्यामुळे मी काय जाणार नाही आहे तिकडे. नर्मदे हर, नर्मदे हर. कृष्ण हरी. तर हे आहे कपिलधारा. तर पुढे जाऊन आपण जास्त जाऊ शकत नाही आहेत परिक्रमेत असल्यामुळे, फक्त दाखवतोय. हे आहे कपिलधारा. आणि ज्या अमरकंटकला भक्तगण येतात तर ते इथे फिरण्यासाठी येतात कपिलधारा आणि दूधधारा बघण्यासाठी. खाली होती दूधधारा, आता इकडे बघा खाली पण पब्लिक आहे भरपूर सारी आणि वरती पण आहे बघा. नर्मदे हर. तर आपण आता अमरकंटककडे प्रस्थान करत आहोत. तर इकडनं जायचं आहे आपल्याला. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. तर आता आपण अमरकंटककडे प्रस्थान करत आहोत. प्रकारे आता आपल्याला पायऱ्यावरनं वरती चालतोय मी आता.
नर्मदे हर. भरपूर साऱ्या पायऱ्यावर चढून वरती जायचं आहे. इकडं भरपूर वरती उंचावरती आहे ते. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. कृष्णारी. तर बघा, आतापर्यंत आपण मैयाचं रुद्र रूप बघितलं. इथे एकदम छोटी झालेली आहे मैया आणि पुढे बघूया आता कसं येणार ते. तर आपण आता पुढे मार्गस्थ झालेलो आहोत. नर्मदे हर. बघूया तो कसा कसला रस्ता येतोय ते. इकडनं रस्ता आहे वाटतं, तर इकडनं मी पुढे मार्गस्थ होत आहे अमरकंटककडे. नर्मदे हर. इथे बघा लिहिलेला आहे परिक्रमा मार्ग. तर मी आता पुढे मार्गस्थ झालेलो आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. बघूया आज काय काय अनुभव येतात, अजून काय काय बघायला मिळतं ते. नर्मदे हर. पुढे गेल्यानंतर दाखवणारच आहे मैयाचं अजून रूप. नर्मदे हर. तर पुढे आल्यानंतर मैया अशी छोटी दिसते बघा, छोटं बालरूप आहे मैयाचं इथे. नर्मदे हर, नर्मदे हर. तर आपण या पगदंडीने पुढे मार्गस्थ होत आहोत. नर्मदे हर, दे हर. तर पुढे आल्यानंतर मैया इथे वळालेली आहे तिकडे आणि आता आपण बहुतेक रोडला लागणार आहोत, कारण मैया वळलेली आहे आणि इथे मैयाचा प्रवास संपलेला आहे. आता आपण डायरेक्ट अमरकंटककडे निघणार आहोत. नर्मदे हर प्रभू, नर्मदे हर.
हर बाबा, नर्मदे हर, नर्मदे हर.
तर आता आपण पुढे मार्गस्थ होत आहोत. मैया इथून वळालेली आहे, त्यामुळे आता काहीच भीती नाही आहे. आता आपण रस्ते रस्त्याने डायरेक्ट अमरकंटककडे प्रस्थान करणार आहोत. नर्मदे हर.